भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, लोकनायक, लोकनेते, जननेते, आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सूचनेनुसार प्रभारी आमचे माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे संकटमोचक माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाने संघटन पर्व अभियान आमचं खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणीचं अभियान सुरू झालेलं आहे. आणि या अभियानाच्या अंतर्गत संपूर्ण जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रामध्ये विविध ठिकाणी या पद्धतीने आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सदस्यांची नोंदणी सुरू आहे आणि त्या नोंदणीला जनता भरभरून प्रतिसाद देत आहे. तो याहीपेक्षा जास्तीत जास्त जनतेने प्रतिसाद द्यावा याकरता चौका चौकामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कार्यरत आहेत.